तर नमस्कार मित्रांनो, काय बघताय बघा कसं आहे बघा कांद. तर नमस्कार, माझे नाव Shubham Dhokale आणि आपलं स्वागत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी व्लॉग पूर्ण बघा आणि व्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून टाका. असे नवनवीन व्हिडिओ किंवा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्याच्यामुळं लाईक आणि सबस्क्राईब प्लीज करून टाका, गरीबाला सपोर्ट करा. मित्रांनो, पाणी बघा कसं वाहतंय मस्त पैकी, खुळखुळ खुळखुळ आवाज येतो. हे फक्त हे फक्त शेतकऱ्यालाच अनुभवता येतं आणि तसं दुसऱ्याला पण अनुभवता येतं, पण शेतकऱ्याशिवाय जास्त त्याला दुसरं कोणी अनुभवू शकत नाही. तो अनुभव फक्त शेतकरीच घेऊ शकतो आणि त्यांची मुलं. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण कधी भरायला आलो लाईट गेली नाही असं झालंच नाही. त्याच्यामुळं मी आलो का पाणी भरायला ही फजेती म्हणजे होती म्हणजे होतीच. हे काही आजचं नाही, रोजचंच आहे. त्याच्यामुळं जाऊ द्या, तुम्ही लाईक करा.
चाललेलो आता पाणी बघायला, विहिरीत पाणी आहे का बघू. आता पाणी बघू पहिलं आणि मग परत जाऊ रिटर्न. चालेल मित्रांनो, ओके. चला तर विहिरीतलं पाणी पाहिले, दोन तास तर पाणी कुळत जात नाही, त्याच्यामुळे आपण जाऊ परत पाणी भरायला. चला, आपण नाही तर कोणतरी वासर बांधून टाकले बघा. जाऊ दे, आपलं एक काम तर वाचलं, वासर बांधायचं, पाणी भरून देऊ. पाणी नाही ना, पाणी भरायचं आज पूर्ण आपल्याला काम पाणी भरायचंय. तर तुम्ही माझ्या संग आहे ना, पाणी भरून टाकलं सगळं आज. ओके, विहिरीतलं पाणी पाहिलं, डन.
असा फोन ठेवला का मागं परत न्यायला याय नाही, फिक्स आहे. सत्य ताण लागली होती तर पाणी पिऊन घेऊ. सिस्टीम कशी मित्रांनो, नादच ना, नाद केला पण वाया नाही गेला, आहे का नाही? खतरनाक, एकच नंबर. हा पाणी असं पद्धतशीर जात, जसं आम्हाला काही बारीच द्यावं लागेल हाताने, त्याच्यामुळं अवघड आहे. बारी देऊन घेतो, तुम्ही बघत राहा व्लॉग. हे बघा बारी कचाकच कचाकच बारी देतो आता पटापट, आणि तुम्ही बघत राहा बरं का, लगेच जाऊ नका बारी देतोय म्हणून. बारी बारी द्यायचा अनुभव बघा कसा आहे, कशी बारी द्यावा लागते. शेती काही सोपी नाही, उन्हात तानाचं बारी द्यावा लागते तिथे, त्याच्यामुळे बघत राहा, कचाकच कचाकच बारी द्यावा लागते.
मित्रांनो, तुम्ही एक अनुभव घेतला का? पाणी बघा ना किती शांत. मित्रांनो, एक विषय झाला, पाणी गेलं वाटतं, कारण लय कमी पाणी यायला लागलं. विहिरीत पाणी बघतो, पण ते पाणी तर होतं, त्याच्यामुळे परत रिटर्न आलो. मोकार पळायला लावलं बिनकामाचं. आता वासर घेऊन येऊ. ही मांजर बघा, म्हणजे वाघाची मावशी बघा कशी खेळती हाय का नाही. पण चालक बघा ना किती, तिला आवाज दिला का लगेच उड्या हाणीत जाणार. अरे काय नाद नाही करायचा भाऊ, वाघाचीच मावशी. ही गाय आहे आमची, पण ती हातच नाही लावून देत पार. जसं मी तिला हाणतोय, तिला हे रोज असं येतोय चोळीतोय, तरी पण तिला काही ते काय हात लावून देत नाही.
आपल्या दिवसात सुरुवात आणि दिवसात शेवट याच कामाने होतो. तर बाय बाय मित्रांनो.
मित्रांनो, मला वाटलं एवढं काम करून म्हणलं झालं आपलं काम संपलं आता, पण मला घरच्यांनी लगेच मका टाकायला लावली. मी पण मका टाकून घेतली. आता आता परत गोण्या भुसा आणायला लावले. आता ते भुस घेऊन जायचं, ते टाकायचं. पण हे बघा कुत्रे किती निवांत खेळतात राव. त्यांना आहे का काही कामाचं टेन्शन का काय? आपल्यासारखं त्यांचं जीवन नाही राव. जसं आधी कामं नाही करावं लागती. ते झालं आता, पण गायांना परत खायला घालायला लावलं. त्या गाय बघा किती निवांत खाते तिथं. मा पिट्टा पाडला बार दिवसभर काम करू करू. आता करड पाजायची म्हणतात, करड घेतो ते शेळीला पाजून. तेव्हा कशी शांत पेतात. यांना काय आहे का इथं? मा दिवसभर गेलं ना फार. तर आपल्या कामाचा शेवट झाला, म्हणजे पाणी भरून झालेलं आहे. आता मोटर बंद करायची. पण जाता जाता तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका बरं. हा बघितलं.